नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. आज कांदा भावात मोठी वाढ दिसून आली आहे. जाणून घेऊया कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावात मोठी वाढ दिसत आहे. मुंबई येथे कांद्याला भाव मिळाला आहे 500 ते 3200, सरासरी 1850 रुपये. कोल्हापूर 800 ते 4000, सरासरी 2300. सोलापूर 200 ते 4000, सरासरी 2100. लासलगाव 900 ते 2912, सरासरी 2400. संगमनेर 500 ते 3511, सरासरी 2000. चांदवड 1212 ते 2781, सरासरी 2200. उमराणे 700 ते 2725 35, सरासरी 1900. सांगली 1000 ते 5500, सरासरी 3250. नाशिक 1200 ते 2700, सरासरी 2250. पिंपळगाव बसवंत 1000 ते 3122, सरासरी 2300. पुणे 1600 ते 3500, सरासरी 2550 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.